ही देवा, कुठं गेलं काय माहिती हे एक मालक माणूस हे एक. सकाळी उठलं का त्याला काही सुधरतच नाही मुताड पेडल्याशिवाय. कुठे गेलं काय माहिती. शेतात चाललो म्हटलं शेतात, आणि इकडे तर आकाशात धुंडले मी, कुठं दिसणार नाही. बर पडलं काय माहिती.
गंगे, ए गंगे,
आलं बाई मूत पिऊन.
काय काय करते का? हा?
काय करते बघा ते तुमचीच वाट.
काय माझी वाट?
मग मुताड ढोसून यायचं न.
तुला माहित आहे का कोण मूत प्यायले? हा, मुताड प्यायले म्हणते खुशाल.
मी मग मग काय अमृत पेले काय?
हा, नव नवऱ्याची जरा काय इज्जत कर, जरा इज्जत कर.
हा, इज्जत करायची ग बाई, इज्जत करायची, डोक्यावर बसून घ्यायचं.
हा, गाव उंडीन गाव टेकडी. हा, अगं इकडे तिकडे हिंडायला लागत येतात शेतामध्ये, काम कोण करणार?
हा हा हा. आणि
हा,
कोण करत? आपण सकाळीच मुताड पिऊन यायचं ना, मग काम करणं करणार.
ए मुताड काय तुझ्या आई बाप नाही देत मला पैसे.
हा, हे तेवढंच येत. नाही नाही, ते काय कमी नाही द्यायला.
हा हा, माझ्या मानाचा मालक आहे मी, कळलं का?
हम्म, हे बघ. हा हा, मला पण येतोय.
मानाचा मालक आहे मी. मला मारिती का तू? हा, मला मारिती?
मुतायची सुद्धा असते का? नाही. तुम हा, पाटील
पाटील पाटील. हा, गावात चल लोक अशी हात जोडीत्यात आणि तू खुशाल म्हणती
हात जोडीत्या काय माहिती, हात जोडीत्या काय काय
मुत्ता मुत्ताड प्याला म्हणती. हा,
लाता घालतात काय माहिती.
आता तुला तुझ्या घालू का पेकाटात अशी चांगली लात?
हा, मग तेच म्हणलं काय माहिती, हात जोडतं का लातात घालीत्या काय माहिती.
हा हा, मला नको शिकू तू.
तुम्ही जाऊन हात जोडीते काय माहिती, द्या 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 प्यायला दहा वीस रुपये.
हा हा, मी नाही कोणाला, कळलं का? मी दहा जणांना रोज पाहिजे तो, मी याच्या त्याच्याकडे भीक मागाय मोकळा नाही.
हा, दहा जण भीक कशाला मागते ना आता, मागशाल थांबा जरा याला तर.
तू काय मला शिकवते का? हा, तू काय शिकवते मला?
हम्म, काय शिकू,
मला मारते का?
हात नका लावू.
मला मारते.
फळा फळा वास सुटलाय त्या तोंडाचा.
हा, वाड्याचा फळा फळा वास सुटला आणि हे सुटलाय.
हा मग काय.
तू काय मला ज्ञान शिकवते?
हा
हा हा, काम कोण काम धंदा सोडे करीती का करत येत नाही, इकडे तिकडे हिंडत राहते.
हा, कुठे हिंडले, कुठे हिंडले मग?
हा, पुढे हिंडली म्हणजे गाव कोळा पाय कोण जात? हा, याच्या त्याच्या याच्या त्याच्या इथं जा, तिथं जा, इथं जा.
हा, आणि तेवढंच तुम्हाला
हा,
मग इथं पार किती मच्छराने खाल्ले.
ती पारी काय सांगत होती? पारी काय सांगत होती?
काय सांगत होती, काय सांगत होती, काय सांगत होती?
काय सांगत होती? इकडे ये तू, इकडे ये. हा, काय गेली, कशाला गेली होती तू तिच्या इथं? हा,
कशाला गेल गेलते दुधाचे पैसे आणायला?
तिला काय सांगत माझा नवरा ते अ, पारीला गजरा आणतो, ह्या आणतो काय? हा, होय?
कधी म्हंटले?
तुला तू घरामध्ये फक्त चूल आणि मूल एवढाच बघायचा.
काही. हा, मग काय शेतात बोलवत्यात.
हा, शेतात शेतात कोण? मी तर मी काम करणार काय? हा, पाटील पाटलाचा लेख आहे, पाटलाचा लेख, कळलं का तुला?
मग मी बघा ते चुलन मूल मला काय जातंय. हा, पाटलंच पाटलाच लेक.
हा हा, नाटकं करे ते लई.
मूत प्यायला येतं फक्त तेवढं.
आम्ही मुत्तार पिन, काही पिन, काही करीन, तुला काय करायचंय?
हा हा करा, मला काय करायचं फक्त.
हा हा त्यामुळे मो पॅन्डीत मुत नाही तर काही करीन.
हा, मग कोण देणार दुसरी पॅन्ट तर?
हा तुला कशाला आणलंय?
मग कोण देणार दुसऱ्या पॅन्ट
तुला कशाला आणलं सांग पहिलं. हा कशाला तुझ्या आई बापाच्या इथून तुला कशाला आणलंय मी?
काम करायला? नाही का तुमचे मुतायचे कपडे धुवायला?
हा हा मग धुतायची धुवायची.
कोण नाही धुवायला का? मी तर मी तर जाणार उद्या.
रिकामी नाही म्हणले तर का कुठे काय कुठे? हा काय न्यूज पाहिली?
ते न्यूज पाहिली का? न्यूज पाहिली का?
तुम्हाला नको शिकू.
मी तर मोबाईलवर बघितले.
न्यूज पाहिली का आणि या पाहिली का?
दाखव इकडे, तुम्हाला दाखवते. ते बाय,
मला नको शिकू तू. हा
त्या बाईने बघितलं का? ते पाड आणलं.
हा गप ग तू. की पाडन मी काय ते सांगती, काय सांगती तू?
हा मग
हा
शिमिटाच्या दोन गोण्या.
हा मला नको शिकू.
हा मग तशा लागत होत तुम्हाला चुना लावून जायला.
मिठाच्या दोन गोणी, याच्या दोन गोणी. हा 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 माझ्या माझ्या खानदानी.
आम्ही खानदानी भेटलो म्हणून राहिलो. हा नाही नाही तर तसं हा खायचं कार.
हा खायचा कारण भुईला बाय. हा दिवसभर इथं शेतामध्ये येऊन पसरतीन मला म्हणती एवढं झालं आणि तेवढं झालं.
मग तेच म्हणलं, तशा तशा चुना तसं तसं चुना लावून जायला पाणी तुम्हाला पाय
मजुरी किती दिली बायांना? हा किती दिली का मजुरी बायांना? किती दिली?
दिली मी किती, तुम्ही कितीची पिऊन आले?
मला हिशोब दाखव, हिशोब दाखव पहिला, हिशोब दाखव किती दिली.
मला हिशोब दाखवा, तुम्ही कितीची पिऊन आली.
हा तुला काय करायचंय तो बाय कोण तू देते काय मला पैसे पाहिला?
हा मग तेच म्हणलं, मला तुम्ही दाखव किती
हा प्यायला देते
किती कितीची पिली मला दाखवा तुम्ही, मग दाखव तुम्हाला.
तू, प्यायला देते का मला?
हा, मग मी काय फुकट पैसे दिले का दु- दुसऱ्यांना?
पेनाचा हिशोब काय देते?
हा पॅनाचा हिशोब काढी ती.
हा
चालले मी, बसा तुम्ही इथं.
हा चालले मी असे काम करून येतो मी परत पाहतो तुला.
मग
हा एक एक क्वार्टर मारवतो आणि तुझ्याकडे बघतो बरोबर.
मी जाते घरी, मी नाही थांबणार इथं. मी घरी चालले, तुम्ही जा.
कशी घरी जाते तू?
आम्ही चालले घरी.
हा कशी घरी जाते का? हा
मी नाही जा, चालले घरी आता, तुम्ही जा क्वार्टर मारा नाही तर.
मला शिकवते. हा त्या आईला.